हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये परिचारिकांचं आंदोलन, जुन्या पेन्शनच्या मागणीसह प्रलंबित मागण्यांसाठी कर्मचारी रस्त्यावर. जुनी पेन्शन लागू करण्याबाबत सरकारसोबत झालेली कर्मचारी संघटनेची बैठक निष्फळ, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे आरोग्य सेवा विस्कळीत होण्याची भीती. भाजपा आमदारांनी नागपुरात महत्त्वाची बैठक बोलावली. उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बैठकीला करणार मार्गदर्शन. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक, आगामी निवडणुकीमधील जागा वाटपासोबत खाते वाटपावरही चर्चा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शुक्रवारी दिल्लीला जाणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची घेणार भेट, इथेनॉल कांदा प्रश्नी चर्चेची शक्यता. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या टीमकडून संसदेतील घटनेचा तपास सुरू, विशेष आयुक्त अतिरिक्त आयुक्तांसह पोलीस निरीक्षकांचा टीममध्ये समावेश. संसदेत घुसखोरी केलेले सगळे आरोपी भगतसिंग फॅन क्लबशी संबंधित 1.5 वर्षांपूर्वी भेटले होते म्हैसूरमध्ये. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकाकडून माळशिरस आणि सांगोला तालुक्यामधील दुष्काळग्रस्त गावांची पाहणी, नुकसान झालेल्या तूर, मका, ज्वारी पिकाची पाहणी. नवी मुंबईच्या APMC मार्केटमधील माथाडी कामगारांनी पुकारलेला एक दिवसाचा लाक्षणिक बंद मागे, मात्र संपाच्या भीतीनं व्यापाऱ्यांनी माल न मागवल्यानं आवक कमी होण्याची शक्यता. आणि राज्याचं लवकरच सुधारित वाळू धोरण, शासकीय घरकुलांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देणार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची घोषणा.